नदीच्या प्रवाहात अडकलेल्या दोन महिलांना जीव धोक्यात घालून वाचवलं. जांभूळपाडा करचुंडे या ठिकाणची घटना. चार धाडसी मासेमारांचा सत्कार. सुधागड तालुक्यातील करचुंडे गावातील दोन महिला अंबा नदीच्या पाण्याच्या जोरदार प्रवाहात मधोमध अडकल्या. येथे मासेमारी करत असलेल्या चार मासेमाऱ्यांनी या महिलांना पाहिले आणि जीवाची बाजी लावून त्यांना नदीतून बाहेर काढले. याबाबत सविस्तर माहिती अशी की लता शरद पानसरे आणि श्वेता शेखर पानसरे या दोन महिला परळी येथील आपली दुकानं बंद करून मधल्या रस्त्याने अंबा नदीच्या पात्रातून करचुंडे या ठिकाणी घरी निघाल्या. त्यांच्यासोबत मयुरी महेश वझरेकर आणि सार्थक शेखर पानसरे हे देखील होते. येथील अंबा नदीचं पाणी कमी झाल्यानं हे चारही जण नदीतून पलीकडे जाण्यासाठी निघाले. मात्र अचानक नदीतील पाण्याचा प्रवाह वाढला. पाण्याचा प्रवाह वाढताना पाहून मयुरी वझरेकर आणि सार्थक पानसरे हे दोघे पाठीमागे फिरून धावत नदीकिनारी पोहोचले. मात्र लता आणि श्वेता पानसरे दोघींना पाठीमागे फिरून धावत परतता आलं नाही. परिणामी या दोन्ही महिला मध्येच अडकल्या. पाण्याच्या जोरदार प्रवाहात या महिला एकमेकींना धरून उभ्या होत्या. अशा वेळी या ठिकाणी मासेमारी करत असलेले प्रमोद म्हस्कर, शिवा म्हस्कर, तुकाराम म्हस्कर आणि रवींद्र म्हस्कर यांनी क्षणाचाही विलंब न करता ताबडतोब या महिलांना वाचवण्याचा निर्णय घेतला आणि टायर ट्यूबमध्ये बसून दोर लावून या दोन महिलांना या चार मासेमाऱ्यांनी जीवाची बाजी लावून सुखरूप नदीकिनारी आणलं. नदीकिनारी असलेल्या लोकांनी दोर खेचून मदत केली. यावेळी हा थरारक प्रसंग पाहण्यासाठी आजूबाजूला शेकडो लोकांनी मोठी गर्दी केली. या मासेमारांचा परळी ग्रामस्थांनी रात्री भव्य सत्कार केलाय. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी पाली प्रतिनिधी विनोद भोईर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.